नमस्कार नमस्कार बंधू आणि भगिनींनो. आज आठ मार्च महिला दिन. आम्ही रेडी गावातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला दिनाचे औचित्य साधून आपल्यासमोर सादर करत आहोत स्त्री भ्रूण हत्या या विषयावर एक गीत. आता आपण जे गीत ऐकणार आहोत ते एक मुलगी गर्भातच आपल्या आईला विनवणी करते आहे. कुचलू नका हो या कळ्यांना, कुचलू नका हो या कळ्यांना, उमलू द्या या फुलांना. जाणूया मर्मया बालिकेचा, फुलवूया धर्म या मानवाचा. जाणूया मर्मया बालिकेचा, फुलवूया धर्म या मानवाचा. जाणोनी अर्थ या जीवनाचा, कन्येस माना पुत्र सारथी या युगाचा. कन्येस माना पुत्र सारथी या युगाचा. गर्भातील मुलगी आपल्या आईला काय विनवणी करते ते या गाण्यातून ऐकूया. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. मुलगी म्हणजे घराचा आधार, मुलगी म्हणजे घराचा आधार, तिला जन्म द्या. मुलगी वाचवा, स्त्री भ्रूण हत्या थांबवा. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. माझ्या चिमुकल्या कानांना तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्यापायी नको पण ती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पण ती विझवू आई. ए आई, सांग ना ग बाबांना, मला पण राखी बांधायची आहे दादाला. जीवन भेटले आहे तर मला पण पाहायचे आहे हे सुंदर जग. अशी जीवनातून उठवू नका ना मला. ए आई, सांग ना ग बाबांना, मला पण राखी बांधायची आहे दादाला. अविचारीपणे माझा करू नको घात ग, जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. अविचारीपणे माझा करू नको घात ग, जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. तूच माझं नशीब अन तूच ही पुण्याई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. जन्मासाठी आई हवी, राखी बांधायला बहीण हवी, लग्नासाठी बायको हवी, मग मुलगीच का नको? बघा, तुम्ही घेतलेला एक निर्णय तुमच्या कुटुंबासमोर आदर्श बनून राहील. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून गा, ठेव अंगावरती माझ्या तुझं पांघरून गा. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून गा, ठेव अंगावरती माझ्या तुझं पांघरून ग. तुझ्या मंजुळ वाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. मुलगी झाली म्हणून नका बाळगू भीती, मुलगी झाली म्हणून नका बाळगू भीती. गुणवान मुलगी हीच तर देशाची संपत्ती, गुणवान मुलगी हीच तर देशाची संपत्ती. ते घर स्वर्गाहूनही कमी नसते ज्या घरात आणि अंगणात मुलगी खेळायला असते. ते घर स्वर्गाहूनही कमी नसते ज्या घरात आणि अंगणात मुलगी खेळायला असते. वंशवेल आम्ही वाढवायची, मग आमचा जन्म का नाकारता? आम्ही नाही तर जगच नाही, स्त्री नाही तर जगच नाही. नसती जर का मुक्ता तर ताटी उघडलीच नसती, नसती जर का मुक्ता तर ताटी उघडलीच नसती. हरवले असते ज्ञानदेव तर ज्ञानेश्वरी घडलीच नसती, हरवले असते ज्ञानदेव तर ज्ञानेश्वरी घडलीच नसती. नका मारू, नका मारू ना मला, मी पण एक पणती आहे, तुमच्या जीवनाची जीवन ज्योत आहे. घेऊ द्या ना मला जन्म आणि पाहू द्या ना मला हे सुंदर जग, पाहू द्या ना मला हे एक सुंदर जग. बेटी बचाव बेटी पढाव, बेटी बचाव बेटी पढाव, बेटी बचाव बेटी पढाव. धन्यवाद.
धन्यवाद. अंगणवाडी सेविका व मदतनीस स्त्री भ्रूण हत्या बेटी बचाओ हे नाटिका सादर करण्या सर्वांना thank you म्हणते. धन्यवाद. तुमच्यासाठी भेटवस्तू आहे आणि त्या भेटवस्तू देणार आहेत ग्रामपंचायतच्या सदस्य.
सौसई सुमित राणे रेडी गावतेलेवाडी यांचे माऊलीच्या आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सावंतवाडी गवळी तिठा येथे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य आधुनिक आणि पर पारंपरिक साड्यांचे भव्य दालन सुरू करण्यात येत आहे. तर तुम्हा सर्वांना सस्नेह निमंत्रण आहे. संस्कृती साडी, आधुनिक आणि पारंपरिक साड्यांचे भव्य दालन आता सावंतवाडीत. इथे खास लग्नाचा बस्ता मिळेल. तसंच आजचे सर्व गिफ्ट, सर्व भेटवस्तू स्पॉन्सर केले आहेत लक्ष्मी राहुल यांच्या स्मरणात बाबा राहुल यांनी. विनंती करते, ग्रामपंचायत सदस्य तुम्ही आहात, जरा तिकडे उभे राहा. थांबा थांबा, जरा उभे राहा, एक फोटो घेऊया व्यवस्थित आपण. जरा उभे राहा सोबत त्यांच्या. बाबा राहुल सर, तुम्ही जरा मध्ये या. बाबा राहुल सर, तुम्ही मध्ये या जरा. ताई, तुम्ही पण जॉईन व्हा. एक फोटो घ्या प्लीज. धन्यवाद.